आणि निकम साहेब स्वतः उपस्थित आहेत, राहणार आहेत आज. तर त्या संदर्भात फक्त 5 मिनटं भेट घ्यायची आहे. जे काही आज सुनावणी दरम्यान ज्या काही गोष्टी होत्या तर निकम साहेब त्याचं स्पष्टीकरण सुनावणी झाल्यानंतर देतीलच. आम्हाला फक्त भेटीसाठी आम्ही आलेलो आहोत.
काय नवीन माहिती देणार आहात का? म्हणजे तुम्ही जे
नाही, जे काही माहिती आहे SIT CIDकडं आणि जे निकम साहेब आहेत त्यांचा जो समन्वय आहे सगळ्या, त्यामुळं आम्ही आता जास्तीची काही माहिती देणार नाहीत, परंतु आम्ही फक्त उपस्थितीसाठी आलेलो
बरं, काय उपस्थित राहणार आहात न्यायालयामध्ये?
आहोत. शिष्टमंडळ राहणार आहे, मी बाहेर थांबणार.
बरं बरं, वैभवी वगैरे?
वैभवी येणार होती, परंतु तिची उद्या परीक्षा आहे म्हणून ती थांबली. आता मी आणि गावकरी आलेलो आहोत आम्ही.
मागच्या वेळेस पण तुमची भेट झाली, काय चर्चा झाली आणि आता?
चर्चा हीच होते की आम्ही फक्त न्यायाची मागणी करतोय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं ते कामकाज चालू आहे.
बरं, आज फक्त शिष्टमंडळच राहणार आहे उपस्थित मग न्यायालयात?
हां, सिस्टम.
हो, काल 4 महिने झाले घटनेला पूर्ण, मात्र कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे.
आज मी SP साहेबांना जर वेळ असेल तर त्यांना मी भेटणार आहे की या संदर्भात जी काही माहिती आहे ती पब्लिश करण्याची विनंती करणार आहे, जेणेकरून सगळ्यांना कळेल की कृष्णा आंधळे संदर्भात काय अपडेट आहेत, अशी मी त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी सगळ्या गोष्टी पब्लिश कराव्यात.
ठीक ठीक, thank you.
Thank you.
Thank you.